नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट निमित्त अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. पराक्रमाचे बीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा. पराक्रमाचे बीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित सर्व देशबांधवांनो, आज आपणासमोर पंधरा ऑगस्ट निमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. तरी तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी मोलाचे योगदान दिले. जसे की महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, मंगल पांडे, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले. आजही आपल्या देशाचे सैनिक सीमेवर अहोरात्र देशाचे रक्षण करीत आहेत. आज आपण सर्वजण त्यांच्यामुळेच आनंदाने स्वतंत्र भारत देशात राहत आहोत. पंधरा ऑगस्ट हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. आपल्या भारत देशाने स्वातंत्र्यानंतर खूप प्रगती केली आहे. तरीही भारतासमोर काही समस्या आहे. त्यांचे उच्चाटन आपण सर्वांनी मिळून केले पाहिजे. आपण सर्वांनी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान व्यर्थ जाऊ न देता आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे व देशाच्या प्रगतीसाठी कार्य करणे आपले कर्तव्य आहे. शेवटी एवढेच बोलेल, तिरंगा अमुचा मान, पराक्रमाचे गान. तिरंगा अमुचा मान, पराक्रमाचे गान. भारताची शान, तिरंगा अमुचा प्राण. भारताची शान, तिरंगा अमुचा प्राण. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.